उशांत क्रीडा व्यायाम मंडळ कौलापूर संचालित आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच पैलवान उत्तमराव पाटील कुस्ती केंद्रातील मल्लांची निवड झाली आहे. दोन मल्ल पैलवान कृणाल फडतरे व पार्थ थोरात हे दोघे मल्ल डॉक्टर पद्मभूषण वसंतराव दादा पाटील कॉलेजचे असून त्यांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाकडून व योगेश मोहिते यांची मुंबई विद्यापीठाकडून चंदीगड इथं होणाऱ्या आंतरविद्यापीठ स्पर्धेसाठी निवड झाली आहे. हे तिघे उशांत क्रीडा व्यायाम मंडळचे खेळाडू असून आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील कुस्ती केंद्रामध्ये कुस्ती कोच दीपक पाटील, सुहास पाटील, सुशांत जाधव हे तिन्ही कोच एन आय एस प्रशिक्षण प्राप्त आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मल्ल सराव करतायत. त्यांचा कुस्ती केंद्राच्या वतीनं फेटा, ट्रॅकसूट, अप्पर देऊन सत्कार करण्यात आला. हा सत्कार सांगली एज्युकेशन शिक्षण संस्थेतील सहशिक्षिका भक्ती रमेश कुंभार यांच्या हस्ते झाला. तसेच योगेश मोहिते यांना ट्रॅकसूट, अप्पर देऊन माजी सरपंच उशांत क्रीडा व्यायाम मंडळचे खजिनदार प्रकाश माळी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच उत्तमराव पाटील, छत्रपती पुरस्कार प्राप्त पैलवान विष्णू माळी, उपाध्यक्ष उशांत क्रीडा व्यायाम मंडळ, तसेच तुकाराम माळी सावर्डे, उमेश पाटील, विशाल लोहार व कुस्ती केंद्रातील मल्ल उपस्थित होते. यावेळी भक्ती कुंभार यांनी पैलवानांना परिणामकारक चांगले मार्गदर्शन केले. प्रास्ताविक व स्वागत सुशांत जाधव यांनी केले व आभार प्रकाश माळी यांनी मानले.